बांगलादेशी घुसखोरांवर कारवाईची मागणी आता होतीये. नवी मुंबईतील एपीएमसी मध्ये बांगलादेशींची घुसखोरी झाल्याचा मोठा आरोप माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी केला आणि त्यानंतर आता कामगार आक्रमक झालेत. नवी मुंबईतील एपीएमसी फळबाजारामध्ये बांगलादेशींनी घुसखोरी केल्याचा धक्कादायक आरोप माथाडी नेत्यांनी केला होता. याविषयी माथाडी कामगार आता आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. एपीएमसी प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने यावर कारवाई करावी अशी मागणी माथाडी कामगारांकडून होताना बघायला मिळते. याच संदर्भात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
एपीएमसीतील फळ बाजारात बांगलादेशींनी घुसखोरी केल्याचा आरोप माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी व्यक्त केला होता. हा धक्कादायक आरोप जो आहे तो काल त्यांनी व्यक्त केला होता. आपल्याबरोबर माथाडी कामगार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, माथाडी नेते जे तुमचे आहेत नरेंद्र पाटील यांनी एक धक्कादायक आरोप केलेला आहे की या ठिकाणी बांगलादेशींनी घुसखोरी केलेली, नेमकं काय आहे घुसखोरी म्हणजे नेमकं काय?
मार्केटच्या आवारामध्ये बांगलादेशींची एवढी घुसखोरी झालेली आहे की त्यांच्यामुळे मराठी माथाडी कामगारांना कामच मिळत नाही, कारण ते लोक कमी पैशामध्ये काम करतात, वरती राहतात, खाली व्यापाऱ्यांकडे काम करून घेतात आणि त्याच्यामुळे घुसखोरीमध्ये ते इथे येऊन राहिलेले आहेत बांगलादेशामधून येतील, कारण हे लोक कमी पैशामध्ये काम करतात, त्यांना इथे फक्त राहण्यासाठी जागा मिळावी, बांगलादेशामधून पलायन करून इकडे येतात आणि इथे त्यांना राहायला मिळालं की थोडेफार पैसे मिळाले खाण्यापुरते बस झाले त्यांना. त्याच्यामुळे माथाडी कामगारांवरती पूर्णपणे उपासमारीचा वेळ आलेली आहे.
नक्कीच एपीएमसी प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने या बांगलादेशी लोकांवरती कारवाई करावी किंवा त्यांची पाहणी करावी, चौकशी करावी अशी मागणी जी आहे ती माथाडी वर्गातून होताना पाहायला मिळते. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.